आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला लिहिलेल्या पत्राची दखल घेत ग्रामीण भागात टँकरच्या माध्यमातून स्वयंसेवी संस्थांना आचारसंहितेच्या नियमावली अंतर्गत पाणी वाटपासाठी मुभा देण्यात आली आहे.
सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यातच लोकसभा निवडणूक असल्यानं स्वयंसेवी आणि सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना पाणी पुरवठा करण्याच्या कामात आचारसंहितेचा अडथळा निर्माण होणार होता. मात्र पाणी पुरवठा करण्याच्या सामाजिक कार्याला आचारसंहितेमधून मुभा मिळावी यासाठी महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं. त्या पत्राची दखल घेत आयोगानं ग्रामीण भागात टँकरच्या माध्यमातून स्वयंसेवी संस्थांना आचारसंहितेच्या नियमांतर्गत पाणी वाटपासाठी मुभा देण्यासंदर्भात योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले. आमदार प्रणिती शिंदे यांचे प्रयत्न आणि आयोगानं दिलेल्या परवानगीमुळे ग्रामीण भागात टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करता येणार आहे. यामुळे नागरी वस्तीसह ग्रामीण भागात जनावरांसाठीही पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्याचा मार्ग मोकळा होणार आहे.